मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणावरून सुरू झालेलं राजकारण काही केल्या थांबत नाही. त्यातच मनोज जरांगेंनी मुस्लिमांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी केल्यानं छगन भुजबळ आणि जरांगेंच्या वादाचा नवा अंक सुरू झालाय. त्यातच जरांगेंनी आता सरकारलाही इशारा द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी आमने सामने आल्याचं बघायला मिळतं.
जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
त्यांना म्हणा, तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का? कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी, तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी, कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी. त्यांना म्हणा, तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास कर अगोदर.
काय खुश करायला काय मी मुख्यमंत्री का? अभ्यास तुम्हाला नाही भुजबळ साहेब, अभ्यास तुम्हाला नाही. मी काय म्हणलो याच्याकडे जरा बारीक ध्यान देत जा.
मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणासाठी आग्रही असलेल्या मनोज जरांगे आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री ओबीसी नेते छगन भुजबळांमधला हा कलगीतुरा. मनोज जरांगेंनी मराठ्यांपाठोपाठ आता मुस्लिम आरक्षणाची मागणी करत ओबीसी नेत्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय, ज्यावर भुजबळांनी जरांगेंचा अभ्यास नसल्याचा टोला लगावत खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला, पण भुजबळांच्या टीकेवर जरांगेंनीही उपरोधिक पलटवार केलाय.
टाक शाळा तू येतो तिथं मी, म्हणजे सगळ्या दुनियात काढी लागन तो विचार घेतो. मग मी तसले धडे शिकव मला. यायला कायच करावं त्या माणसाला, मला काही कळानाच. काय धडे घेतो, कोणत्या बाबतीत धडे घे सांगितले.
दोघांनी सुद्धा आपापल्या समाजाकरता त्यांच्या भल्याकरता दोघांची भूमिका प्रामाणिक आहे याच्याबद्दल शंका नाही, परंतु दोघांनाही आम्ही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून असं आवाहन आहे आमचं की या महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण हे कुठेही आपल्या वक्तव्याने बिघडता कामा नये याची खबरदारी सर्वांनीच घेतली पाहिजे, जबाबदार नेत्यांनी घेतली पाहिजे.
रुग्णालयातून अंतरवाली सराटीत पोहोचताच त्यांनी भुजबळांच्या विरोधात रणशिंग फुंकलं. जरांगेंनी पुन्हा एकदा भुजबळांना लक्ष्य केल्यानंतर ओबीसी उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनीही जोरदार पलटवार केलाय.
आता येवल्या वल्या सांगतो भाऊ, छगन भाऊ, तो असा इंगा जिरितो, तू आमच्या आमच्यात काडी लावतो होय. मी तो ह्या लय पुढचा आहे. तू बळच म्हातारा झाला, रक्त जळलं तो अंगातलं म्हणून. बेट्या, तो हजार टांगा उलटा नाही बांधला तिथून पुढे मग.
भांडणं लावतो ओबीसीत, मराठ्यात, गोरगरीब धनगर बांधवात आमच्यात भांडणं लावतो, निघून जातो. तू किती डाव टाकले मी नाही यशस्वी होणार.
माझं ऑब्झर्वेशन असं आहे, जरांगे जी बाजू मांडतायत ती बरोबर आहे की गरीब आहेत मराठवाड्यातले वगैरे लोक, पण त्याचं उत्तर ओबीसी आरक्षण नव्हे. मी खूप स्वतःला मोठा समजत नाही, पण त्याचं उत्तर ओबीसीचं आरक्षण हे कोणी सांगितलं जरांगेंना? कोण आहेत त्याचे सल्लागार या महाराष्ट्रामध्ये की ओबीसी आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाजातल्या गरिबांना न्याय भेटतो?
जरांगेंनी भुजबळांच्या सोबत सरकारलाही इशारा दिला. मराठ्यांना सरकारनं फसवू नये असं म्हणत जरांगेंनी धमाक्याचा इशारा दिला. त्यावर लक्ष्मण हाकेंनी पलटवार केलाय.
कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं हे सगळ्यांना ज्याचं त्याचं कळतं. दलित बांधवाला दलितांचं कळतंय, मराठ्यांनाही कळतंय, मुस्लिमांनाही कळतंय, धनगर बांधवांना सामान्याला कळतंय. लोक हुशार आहेत, एकत्र आहेत, राहणार आहेत, लढणार आहेत आणि पुढचाही दणका धमाका होणार आहे, पुढचा पण धमाका होणार.
धमाका आता काय होतोय बघूया आपण. आता ते थांबा म्हणलेत म्हणजे आपण थांबलं पाहिजे. धमाका झाल्यावरच आपल्याला कळल. फक्त धमाका बेकायदेशीर नसावा. बेकायदेशीर धमाका असेल आणि ओबीसी VJNT SBCच्या आरक्षणावर जर काही गदा आणणार असेल तर आम्ही त्याला लोकशाही मार्गाने निश्चित प्रत्युत्तर म्हणजे आम्ही त्यांना विचारू.
एकंदरीत रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच जरांगेंनी आता सरकारला इशारा द्यायला सुरुवात केली आहे. 13 जुलैच्या डेडलाईनची आठवण करून देताना जरांगे सरकारवर दबाव वाढवतायत. त्याला हाकेही त्याच भाषेत उत्तर देत असल्यानं आता मराठा आणि ओबीसी थेटपणे आमनेसामने आल्याचं दिसतंय. त्यामुळे जरांगेंची मागणी आणि हाकेंचा विरोध त्या सरकार काय सुवर्णमध्य साधतं, मराठा ओबीसींमधला राजकीय संघर्ष कसा रोखला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news18 Lokmat.